फोटो काढतो कळ ना काय पुतळ्याच्या बॅकग्राऊंड ला आपलं फोटो पाहिजे आपला वाटला पाहिजे जास्ती पुतळ्याच्या वारी आला पाहिजे बघ पुत्या खाल आठव काय ठेव ठेव आठवडलं बाई पुन आला

आ, हो, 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 <laughs> आ, आज कोणाची काही जे वगैरे का नाही हार गाळा आहे मी नाही म्हणजे कार्यक्रमात होतो म्हणून तिकडनं तिकडे आलो पुतळा कुणाचा पुतळा यात माहितीये की असं काय करतो कार्यकर्ता म्हणजे माझा कुणाचं कस आहे पी एत्रा कोणाला म्हणायचा हा पुतळा म्हणजे ते उलट्या हाताची थोत्रीत बसल्यावर वाटवल काय पुतळा कोणाचा तो कोण बोलला रे कोण कोण एक कोणाचा आवाज आहे कोण बोलतोय अरे म्या बोलतोय म्या अरे काय भूभूम करून बोकायला येस हा पण अरिया गोंधळ घालताय हा फोटो काढताय पुरी बारिस निघून जुडपात जाताय पिकनिक पॉईंट करून ठेवायचं होय मी आणि ज्याच्या पुतळ्या समेत फोटो काढतायचा आणि यो यो सुकाळीचा ज्या पुतळ्याला हार घालतोय तो पुतळा कुणाचाही हे नाही नाही हे आता राग राहायला अगं अद्या हारली नाही हटेल रे बोलल का आता म्या बोलणार आणि जे सांगतोय ते कान उघड ठेऊन ऐका आणि तुम्ही आधी ऐका हो नेते स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानो आणि त्यांच्या चमच्या तुम्ही जाणून घ्या या पनाऱ्याचा इतिहास निष्ठा काय असती हे कळेल तो ठेवून राज्य करताय ना तुम्ही अरे भ्रष्टाचाराने आदर्श या शब्दाला बदनाम तुम्ही रोज ऐकतोय रोज बघतोय नवीन घोटाळा आज काय लावासा उद्या काय तर टू जी स्पेक्ट्रम परवा काय तर राष्ट्रकुल यासारख्या घोटाळ्यात अडकलेल्यासनी कसली आल्या स्व्हिनिष्ठा आणि कशी काढायची राज्य निष्ठा अरे महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या गॅटाला बी हात लावू नको आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासाच्या नावाखाली त्यांच्या जमिनी हडपताय भय शिवरायासनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचं विचार डोक्यात घ्या आणि राज्यकारभार कसा चालवायचा हे आमच्या राजांच्या कडनं शिका ऐका ऐका या पन्हाळगरच्या मातीचा आणि माझ्या शिवाजी राजांचा इतिहास ऐका त्या वाक्याला मराठी फोडीत स्वराज्याचा अंकुर वाढत होता जो फुलत होता आमच्या शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता आणि अचानक घर झाला मराठ्यांचा जो परंपराता श्री पन्हाळ्यावर कोडला गेला सिद्धी चौहानच्या दहा हजार येऊनी सेनेनं पंधाराला येडा घातला आणि आणि पुन्हा सगळीकडे अंधकार अत्याचार आणि अन्यायाचं थैमान माजलं कुठवर सोसायचं नाही नाही स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हायलाच आमच्या आमच्या महाराजांनी त्या येण्यात सुटायलाच पाहिजे कस सुटायचं राज समजा मावळच्या दऱ्याखोऱ्यातनं ही एकच प्रश्न घुमत होता राज सुटणार कस कोण सुडीवणार आणि त्या येण्याला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला असूसलेल्या मावळ्यांपैकी झालो म्या शिवा काशी बापूरचा नाहीवी पण महाराजाने हात ठेवला डुळीवर आणि आयुष्यात सोनं झालं ऐका साडेतीनशे वर्षापूर्वीचा सा योद्धा इतिहास याच कोल्हापूरच्या माथेत घडल्याला ऐका पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही तोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त केली या पावसाला सह्याद्रीचा सूर्य या काळ्या ढगाने कोंडून ठेवलाय संभाजीराव कधी प्रकाश दिसणार या वसुंधरेला ऐकताय ना ओम घोंगावतोय औ हे वादळ लय घोंगावतोय एक आसमानामध्ये आणि एक महाराजांच्या मनामध्ये अहो तुम्हाला सांगतो हे वादळच या काय ढगांची कोंडी फोडणार बघा पण महाराजांचं मनसुबा नेमका काय आहे हेच काही कळायला मार्ग नाही त्र्यंबक पंत मुजरा महाराज महाराज मनसुबा तर आमचा सा साफ आहे आजच आम्ही सिद्धीच्या छावणीमध्ये जाणार आहोत सहाची पोलणी करण्यासाठी महाराज महाराज काय बोलता हे नाही महाराज नाही हा सह्याद्रीचा सिंह या कळणूच्या बोकड्याला शरण झाला नाही महाराज आसमानी संकटालाही न सुमानणारा हा अजस्त्र सह्याद्री त्या यवनांपुढे मान तुकवणार असं आम्ही कुठं म्हटलंय बाजी आणि दुश्मनाला शरण जाणार नाहीये फक्त तहाची बोलणी करण्यासाठी चाललो शरणागती नाही तरीही तहाची बोलणी महाराज हे कोड काही उलगडलं नाही कोड कस उलगडायच मृत नाही ओळखल हे आपले शिवाकाशी पन्हालगडच्या दर्पणात उमटलेलं हे आमचं प्रतिबिंब माफ करा अंधारात ओळखलं जाई हे खरंय त्यातून आम्ही सेवक आमची नगर धन्याच्या पायावरती खेळलेली मग चेहरा पाडणार तरी कसा असं म्हणू नका बाजी आपण सारे हिंदवी स्वराज्याचे पाई राजा सेवक हा भेदभाव कशाला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे तसा हा प्रति शिवाजी पण महाराज आपला बेत कळला नाही हो <laughs> पंत मी असाखतो पंत हिरो समोर अंधारात तो अस्पष्ट दिसणारा पावनगड बघितला साक्षात प्रति पंधारा असाच लौकिक हायव त्याचा पावनगड म्हणजे जणू या पंधाळ्याचा जुळा भाऊच शत्रू जवळ या पन्हाळ्यावर चाल करून येतोय तेव्हा तिची बी फसगत होत्या पन्हाळा समजून तो पावनगडावर चालून जातोय आणि हो अरे छातीचा पावनगड बी मीच तो पन्हाळा असं म्हणून शत्रूला टक्कर देतोय पण ते मी बी त्या पावनगडासारखाच आहे हवा हा राजाचा यो पोशाख अंगावर चढवला आणि माझ्या देहाचा गड पावन झाला आता आता शत्रू समोर शिवाजी म्हणून मी सामोरात जाणार आहे भले शाब्बास आता शिवाकाशी बोलणी करण्यात गुंतवेल या संधीचा फायदा घेऊन आपण विशालगडाकडे कूच करायची हा करे महाराज शिव भेद एकदम छकात आहे बघा होय आपण शत्रूला कुलकवणी देऊन लगेच निघून जाऊ बघा आपण निघून जाऊ शिवाच काय होईल हा शिवाजी नाही कळलं तर, तर, तर काय होईल सिद्धी माझा जीव घेईल राज मराठा मावळ्यांसाठी जीव प्यारा गवापासून झाला मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणार मावळा आम्ही आणि राज मरताना शिवाजी राजा म्हणून गेलो तर तिच्या परत भाग्य कुठलं मरण तर कवाबी येणारच केवराच्यासाठी मरण याला नशीब लागते राज नशीब लागते जगदंब जगदंब आपल्या आपल्या डोळ्यात पाणी सारख्या सामान्य मावळ्यासाठी सोनं थाल राजा सोनं थाल या जीवाच या अश्रूच्या एका थेंबासाठी एक नवा हजार मरण मरीन द्या जावा राज निशंत मनानं गड सोडा तुमची सावली असणार आहे शिवा त्या सिद्धीला तुमच्या सावली पातूर बी पोचू देणार नाही आता होय होय राजे अहो निघाय पाहिजे तुम्हाला नाही जो निसर्गाचा ता तांडव सुरू आहे त्यातनंच यशाचा मांडव घालायचा आहे आपल्याला गंगाधर पंत गड आता आपल्यावर सोपवतो शिवा जीवालाच असं तरी कस सांगू तुला आमच्या पाठोपाठ विशाळ गडावर लगोलग पोहोचा जीवाच येतो आम्ही आफत ऊपर से शैतानी बारिश में शिवा ने हमारे नाच में दम कर रखा शिवा भाग गया शिवा कैसे भाग गया हो नामुमकिन है बिल्कुल नामुमकिन इस कर्न के शेर के सिकंज से पंचमी पर नहीं मार सका तो ये, शिवा, ये सक कैसे भाग गया जाओ पता करो कैसे भाग गया हो जाओ <laughs> पकड़ा गया शिवाजी हा? पकड़ा हाँ? गया इस तूफानी बारिश में भाग रहा था लेकिन सिद्धि मसूद के शिकंजे से बच के जाएगा कहावा हाँ? <laughs> पकड़ गया जी हुजूर मसूद बहुत खूब बहुत खूब लाओ से हमारे पास <laughs> आइए राजा जी आइए। बड़ी बेसब्री से हम आपका इंतजार कर रहे थे आइए बैठिए शुक्रिया हा हा तो फरमाइए क्या लेंगे आप देना साल तो शाही की गादी घे आम देवर देवर तो देखो इसके अब फिर टूटे नहीं आ, लेकिन लेकिन हम बहुत खुश हुए मैं जोहार जिसने हमारे अब्बाजान अफजल खां साहब को मारा उसका नहीं फाजल ये तो राजा जी हैं तुम्हारे मेरे जैसे मामूली सरदार नहीं इसका फैसला तो पातशाह सलामत ही करेंगे हाँ तो राजा जी कहां जा रहे थे आप आ? अरे आप तो सुलह करना चाहते थे ना ये क्या ऐसे भाग कर सुलह करना चाहते हो तो जोहर अरे जर पढ़ाए तो सस्ता आमला तर तुला समझाए चा आज अन्ही राजगढ़ गाठला सुधा सस्ता है हुजूर हुजूर अरे क्या है हुजूर सी सी सुलह की भाग गया भाग गया और क्या पकते हो तुम सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है हुजूर हुजूर ये ये सिवाजी नहीं है थे? असली शिवाजी भाग गया अरे फिर ये ये कौन है सिद्धि मसूद किसे पकड़ लाया हो तुम हमारे पास शिवाजी को ही मैंने पालकी के साथ पकड़ा था यही शिवाजी है बेवकूफ हो तुम पागल देखो इसे नहीं जौहर यह शिवाजी नहीं है ये शिवा नहीं है जौहर हाँ। शिवा ने हमारे अब्बा जान का कटिल किया था उस समय उस समय जी भास्कर की तलवार से शिवा के सर पर खाव हुआ था उसकी निशानी सर पर नहीं है, नहीं, ये, नहीं है ये तो पकड़ लो इसे अच्छा कौन है तू शिवाजी जोट मत बोलो अरे शिवाजी नाही शिवाजी राजे भोसले नसलो तरी संधावी शिवा काशी म्हणतात मला पिछले चार महिने बारिश में हम बैठे है वो क्या तुझसे हजामत करणे अरे <laughs> सिद्धी कशी वाटली माझी हजामत मसूद असली सिवा को छोड़कर ये किसे पकड़ लाया है तू ये सिद्धि जोहर अरे या स्वराज्यात माझ्या सारखा हजार शिवा सापडतील तुला कुना कुणाला पकडणार तू अरे उंदराचा सापा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायचे नसत्यात रे खामोश हमें बेवकूफ बनाकर अब तू जिंदा नहीं जा सकता अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम अरे सोड़ दी, या समोरच्या डोंगरावरला ज्योतिबा आमचं दैवत आहे त्याच्या पालखीवर फुलाल खोबरं उधळावं कसं या, या स्वराज्यासाठी परान उधळतोय आम्ही खामोश का भर। तु सामने देखकर बडे बडे छुक जाते हे अरे तू क्या चीज आहे छुकच्या हमारे सामने कुर्नी साकार अर जा सांगितलं नव शिवाजी कुणा भी झुकला नाही झुकत नाही आणि झुकणार बी नाही सोंगातला असला म्हणून काय झालं चारी पाच शायाना मांडी खाली चिरडणाऱ्या राजाची कापड आहेत माझ्या अंगावर स्वराज्याचा पोप पाजळून तुमच्यासारख्या महिषासरांना गाठणाऱ्या आई तुर्चा भवानीची कवड्याची माळ आहे गळ्यात अरे फक्त आऊ साहेबांबरोबर झुकणारा जिरोटो फाय माझ्या डोसक्यावर एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झालं शिवाजी काय तुझ्या पुढं वाटल

तुमची, आमची स्वाभिमानाचा शेंदूर भाजून देव बनवणारे आमच्या शिवाजीराजांशी या निष्ठेसमोर तुम्हाला काय कळणार कळणारलेल्या तुकड्यांसाठी पाचशाचं तळवं चाललं हे तुमचं इमान सल्तनतीची पद मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यांना ही तुमची निष्ठा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात अरे तुम्ही ताशींची पदताय आणि आम्ही पदास्ती ताशीवाणी मारतो तुम्ही तुकड्यासाठी जगताय आणि आम्ही आमच्या मातीसाठी मरतो खामो तुकडो परिवाला कुत्ता कळत हो तुम्हाला शिपाई की मौत मारो भुकते की अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार अरे मरताना देखील शिवाची राज म्हणून मरतोय यालाच म्हणतात माझल माझल अरे हा हा अर हा राज ह ह स्वर शिवाजी बी चुकला नाही लक्षात ठेव एक दिवसाचा शिवाजी होण्याचं भाग्य मिळालं मला माझ्या माझ्या जन्माचं सार्थक झालं राज हं वास्नीती याला शक्त कोणा केला सा, माना सा, आ, राजा आ, ये सिवा का हम शकल शिवाजी काशिद ऐसा था तो फिर असली सिवा कैसा होगा मर गया लेकिन झुका नहीं ये है असली मरदा सिपाही मराठे ऐसी होते हैं बादल जाओ, पकड़ो सिवा को मुझे असली सिवा चाहिए असली सिवा को भी जिंदा जाओ अखेर रक्ता चिच्चल का दे उड़ा ली रुद्रासा अभिषेक ले उन स्वतंत्र दिव्य प्रसन्न था ली असत्यव्य बलिदान खोर खिंडी बाजी प्रभू आणि तीनशे बांदलवीरांनी केले घोडखिंड त्यांच्या रक्तानं पावन झाली आणि स्वराज्याच्या केजो भास्करला मावळ मातीच्या शिवबा राजाला त्या का शिवा काशी विशाळगडी सुखरूप पोचिवले